भारतीय जनता पक्षाकडून निवडणुका आल्या की नवनवीन डाव खेळले जातात. लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा शेतकरी बेरोजगार भाजपच्या विरोधात होते तेव्हा भाजपनं बटेंगे तो कटेंगेचा नारा देऊन समाजात दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, असं प्रतिपादन आमदार नितीन देशमुख यांनी केले. ते तिडके नगर राम मंदिर इथं आयोजित शहर बूथ प्रमुखांच्या कार्यक्रमात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की आता जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत. ग्रामीण भागात हा नारा काम करू शकत नाही, त्यामुळे भाजपनं आता नवा डाव खेळून Maratha, O B C, S T, S C यांच्यामध्ये वाद निर्माण करून दुफळी निर्माण केली आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, शेतकरी मुलांचे विवाह होत नाही, शेतकरी प्रचंड प्रमाणात आत्महत्या करतायत आणि दुसरीकडे निवडणुका जिंकण्यासाठी भाजपकडून वेगवेगळे डाव खेळले जात आहेत. शेतकऱ्यांना न्याय दिला जात नाही. नागपुरात शेतकऱ्यांचं आंदोलन झाले तेव्हा सरकारनं शेतकऱ्यांना न्याय देण्याऐवजी न्यायालयानं शेतकऱ्यांना रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिले. आठ ते दहा वर्ष वगळता त्यापूर्वीच्या भारतात हजारो लोक रस्त्यावर आंदोलनं करत होती, परंतु कोणत्याही आंदोलनाच्या वेळी न्यायालयानं लोकांना रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिले नाही. परंतु या आठ ते दहा वर्षात न्यायालय न्यायासाठी आंदोलन करणाऱ्यांना रस्ते मोकळे करण्याचे आदेश द्यायला लागलेत. परंतु याच न्यायालयानं सरकारला कधी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा आदेश का दिले नाहीत, असा प्रश्न आहे आमदार नितीन देशमुख यांनी उपस्थित केला. तिडकेनगर इथं राम मंदिरात पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आयोजक ज्येष्ठ नगरसेवक व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शहर प्रमुख विनायक गुल्हाणे, गोपाल दातकर, मंगेश काळे, चंद्रकांत तिवारी, तालुका अध्यक्ष गजानन चौधरी, बंडू लांडे पाटील, रामदास तिडके, सुरेश जोगडे, छबिले पाटील, सुरेंद्र वरोकार, तस्लीम खान, इलियास खान व्यासपीठावर उपस्थित होते. ज्येष्ठ नगरसेवक विनायक गुल्हाणे यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केले. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी या ठिकाणी योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल तांबडे यावेळी मुन्ना नाईक नवरे, डॉक्टर नवघरे, बाळू टाक, दिगंबर गुल्हाणे, विशाल गुल्हाणे, अमोल तायडे, अरविंद तायडे, बाळासाहेब खांडेकर, गुड्डू मौलाना, मोहम्मद जईद व शहरातील चव्वेचाळीस बूथ प्रमुख उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
आज आपल्यासोबत बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन बापू देशमुख आहे. शासनाने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्ज माफ करू असं आश्वासन दिलेलं आहे. नितीन बापू, आपल्याला सांगा की शेतकऱ्यांना या विषयावर समाधान राहणार का?
कशासाठी आश्वासन दिलं सहा महिन्याचं?
अरे, तुम्ही तर एक वर्षाच्या पूर्वी निवडणुकीच्या मैदानामध्येच आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. एक वर्ष उलटून गेला, अजून कशाला सहा महिन्याची वेळ पाहिजे? तुम्हाला जर अभ्यास करायची वेळ पाहिजे तर उद्धव साहेबाच्या मातोश्रीवर जाऊन बसा. उद्धव साहेबाला विचारा की तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्ही शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी दिली, बगर अभ्यासची दिली, कसा तुम्ही अभ्यास केला आम्हाला सांगा. उद्धव साहेब त्यांना सांगतील की मी पंधरा दिवसात शपथ, पंधरा दिवसात कशी कर्जमाफी केली. काही समिती नव्हती, काही नव्हती. उद्धव साहेबाला जाऊन बसा आणि सल्ला घ्या आणि कर्जमाफी करा.
मार्च महिन्यात आणखीन शेतकऱ्यांना नोटीस भेटणार आहे त्याबद्दल काय?
अरे, काही कर्जमाफी करणार नाही. हे दि- जनतेची दिशाभूल करू आले, जनतेची फसवणूक करू आले. यांचे अनेक आश्वासन होते, सबका साथ सबका विकास होते. देशाचे प्रं- देशाचा गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं पहिले देशाच्या पंतप्रधानांनी की हर किसान के खाते में हम पंद्रह लाख रुपए डालेंगे. बाद में देश के परं- देश के गृहमंत्री ने कहा था वो तो चुनावी जुमला था. तो वैसा ही ये चुनावी जुमला है. अभी नगर पालिका के चुनाव है, महानगर पालिका के चुनाव है, जिला परिषद का चुनाव है. ये ऐसा जो देवेंद्र जी ने लिख के दिया कि छह महीने में बात करेंगे, ये चुनावी जुमला है.
म्हणजे यावरून स्पष्ट होते की कर्जमाफी होणार नाही.
कोणत्याच परिस्थितीत हे करणार नाही. यांची सत्ता उलटी करावी लागेल. जेव्हा उद्धव साहेब या महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होईल तेव्हा शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.